नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि सी एस सी चालक मित्रांनो, आज मी तुम्हाला P M F B Y म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना या वेबसाईटवर घडणाऱ्या एका महत्त्वाच्या तांत्रिक चुकीबद्दल सांगणार आहे, जी अनेक शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरते आहे. चला तर मग बघूया काय घडत आहे ते नेमकं. जेव्हा तुम्ही या वेबसाईटवर नोंदणी करता, फॉर्म भरता आणि तुमचा लेटेस्ट आधार कार्डानुसार योग्यरित्या नाव टाकता, तेव्हा सर्व माहिती व्यवस्थित दिसते. पण मात्र पेमेंट झाल्यानंतर जे पावती तयार होते त्यात जुन्या आधार कार्डप्रमाणे नाव दिसतं. म्हणजेच तुम्ही जरी तुमच्या लेटेस्ट आधार कार्डावरील नाव टाकले तरी वेबसाईट जुनी माहिती वापरते, जी कदाचित मागील वर्षी वापरलेली असते. याचा परिणाम नेमका तरी काय होतो? शेतकरी बांधवांना विमा क्लेम करताना अडचणी येतात, तसेच काही वेळा अर्ज देखील अमान्य होतात, तसेच चुकीची माहिती सरकारी रेकॉर्डमध्ये जाते. हे एक मोठे गडबड आहे आणि याकडे प्रशासनाचे लक्ष जाणे खूप गरजेचे आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना व तसेच सोशल मीडिया मित्रांना विनंती करतो, हा व्हिडिओ शेअर करा आणि ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. जर तुमच्यासोबत देखील असंच घडत असेल तर कृपया कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.